घेऊन शॉपिंग करणं किंवा कुठे जाणं काहीही खरं नाही. खेळायसाठी आणते याला आणि हा इथे खेळतो बघा काय दगड गोटे. हा कर नमस्कार. तो आबोली आबोलीचे कपडे घेतो. हिच्या याचे पप्पा म्हणे मी माझे घेतो. शेवटी मी माझी पर्स बॅग लटकवली आणि मी माझे घेते. हाय, पण शंभूला ठेंगा झाला. चला, रोज संध्याकाळ झाले की आम्हाला फिरायचं असतं आणि आता आम्ही पुन्हा चाललो बगीच्यात. आमच्या घराजवळ बगीचा आहे. हो हो हो, ट्रॅक्टर आलाय बघा इथे. त्यामुळे आम्ही चाललो आता पुन्हा बगीच्यात. एकच आहे आम्हाला खेळायला, दुसरं काही आहेच नाही ते जवळ जागा. हो, ट्रॅक्टर. आणि दोघं जण पटकन जाऊ शकू अशी ही एकच जागा आहे. मंदिरात गेलं तर काही खेळायला कोणी नसतं. इथे चार लोक दिसतात, पोरं दिसतात. बिस्किट घेऊन आलाय तो घरून, खायचं नाही की काय. याला खेळण्यासाठी आणते मी. हा खेळणं सोडून. शंभू, ती ताई आली वरून, उठ लवकर. चला सरका बाजूला वा, सरका बाजूला. अरे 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 छोटू, खेळायसाठी आणते याला आणि हा इथे खेळतो बघा काय दगड गोटे. हे खेळायला आवडतात याला. बाकीचं खेळू म्हटलं आपण इकडचं काही नाही, आपण फिरू ते पण नाही. हे बघ कसा त्याचा त्याचा एकटा खेळतो आणि तिथल्या तिथे घसरतोय. तर आमचं आता खेळून झालंय आणि आम्ही थकलोय. शंभू थकलाय का? नाही नाही थकलाय, पण आम्ही आता विचार केला की आता आपलं सगळं खेळून झालंय, थोड्या वेळ आता आपण बसून घेऊ आणि मग इथून घरी जायचंय आपल्याला. चालेल का? हा? जरा थांब आई, तू जरा थांब असं म्हणायला लागलाय तो मला आता. बदमाश आहे फार बदमाश. करा नमस्कार. तीर्थ नाहीये म्हणून, नाहीये तीर्थ नाहीये, सकाळी यायचं तीर्थ घ्यायला. तू आता आम्हाला नमस्कार करून घे. उजव्या हाताने करायचा, उजवा उजवा. हा, गणपती बाप्पा दिसला का? तीर्थ नाहीये. अरे ती हा बरं घेतलंय गेलं. गणपती बाप्पाला नमस्कार कर ना. कुठे गणपती बाप्पा? हा कर नमस्कार. मोरया. आणि आता आलोय आम्ही घराजवळच्या विठ्ठल मंदिरात. कुठे चालला तीर्थ वाटायला? आईला दे ना मग.
बस की बात नहीं.
शंभू पापड आहे ते पापड टाळून काय जे तुला देणार आहेत. सो पापड आणले गेलेत नागली. हा हे बटाटा साबुदाणा.
आप्पा धीरे चलाव. शंभूराणी, शंभूराणी चालली आमची शॉपिंगला. आता आम्ही चाललेलो आहोत ट्रेंड्समध्ये आणि शंभूराणीसाठी मस्त कुर्ता घेणार आहे किंवा काहीतरी ट्रेडिशनल घ्यायचंय बरं का आप्पा. तू पण ट्रेडिशनल घे मस्त.
त्याला खूप हायफाय असे जड कपडे घेऊन
नाही पण ट्रेडिशनल. हो बेटा हो. चला चला चला, हा चला आई घेते.
Let's go.
चला भागो. सो पहिले शंभू आणि त्याच्या पप्पाची शॉपिंग होणार आहे. आमचा नंबर उशिरा आहे, पटकन आधी शंभूची आहे. सगळ्यात पहिले आमच्याकडे शॉपिंग होणार आहे आप्पाची आणि शंभूची. मज्जा मज्जा आहे. शंभू असं करा तू पण पप्पासारखं. आमसुली पण सुंदर दिसेल तुला, तू घे ना. आप्पाला सांग ना आपल्या मध्ये आलोय आता. आमचा आप्पा बघतात ते, आप्पांचं चाललंय कपडे खरेदी करणं. है ना मला कोण कपडे घेत आहे आप्पा? आप्पा दाखव.
बॅग बॅग
घ्या. सो अबोली गेली खाली आहे कारण आता शॉप बंद होण्याची वेळ आहे आणि आज ऑफर आहे. आम्ही इतक्या घाईत आलो पळत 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 आणि आज दुकानात गर्दी पण फार दिसते. सगळे शॉपर ऑफरची मजा घ्यायला आले. Bag bag. तो अबोली अबोलीचे कपडे घेते. हिच्या याचे पप्पा म्हणे मी माझे घेतो. शेवटी मी माझी पर्स बॅग लटकवली आणि मी माझे घेते. जेव्हा ना भरपूर व्हेरायटीज असतात माझ्यासमोर तेव्हा मी कन्फ्यूज होत असते आणि विचार करत असते हा घेऊ की तो घेऊ, तो घेऊ की. शंभू इकडे बघा आणि हसून द्या. ये बरं शॉपिंग करायला तर मी आली आहे. याचं वेगळं चाललंय माझ्या मागे. आत्या कुठे गेली, पप्पा कुठे गेले म्हणून हा वेगळा ओरडतोय हे ना. चला शॉपिंग डन झालेली आहे. सगळ्यांनी दोन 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 घेतले. हाय पण शंभूला ठेंगा झाला ठेंगा. आमच्या तिघांचेच कपडे झाले प्रत्येकी दोन दोन, त्यामुळे आम्ही शंभूला ठेंगा दिला. आणि शंभूच्या मापाचे कपडेच नाही आहे, सगळे दोन तीन दोन तीन. शंभू अजून लहान आहे आपला, त्यामुळे शंभूला ठेंगा. काय म्हणायचं? ठेंगा. नाही नाही, आम्ही शंभूला आणखीन नोनू घेणार आहे छान छान. हा मध्ये ते बिल पे करताय त्यामुळे आम्ही इथे थांबलोय. शंभू सरका सरका सरका, त्यांना यायचं आहे. इतका त्रास देतोय ना शंभू, फार त्रास देतोय आज. थांब, जाऊ नको, ते बंद होऊ दे. हा जा, खूप त्रास दिला याने. याला घेऊन शॉपिंग करणं किंवा कुठे जाणं काहीही खरं नाही. हा काहीच करू देत नाही. कडेवर घेतलं त्याचा पण याला त्रास होतो. एस्केलेटर पाहिलं आणि शंभूला वाटलं आई घसरगुंडी. बाबू जाऊ नाही, जाऊ नाही, घसरगुंडी नाही येते वेड्या, तुला काही कळतं का? हे पाहून घ्या, हे असं घाणेरडे प्रकार आहे याचा. कुठे नेण्या लायकीचा नाही राहिला शंभू तू आता. उभा राहा नीट. आणि रांगतो तो आता, त्याला चालायला यायला लागलाय ना, रांगू नको, उभा राहा, लागेल डोक्याला, उभा राहा.
बरं, आता लहानही राहिलेला नाही ना की याला मी कडेवर घेऊ. तरी मी किती वेळ त्याच्या पप्पाची शॉपिंग होत होती तरी मी त्याला कडेवरच घेऊन घेतली. स्वतःचे कपडे पण बघत होती तेव्हाही तो माझ्या कडेवरच होता. जेव्हा त्याच्या पप्पाचं घेऊन झालं तेव्हा ते म्हणे आण मी याला घेतो तेव्हा तू ट्रायल कर. असं केलं आम्ही. म्हणजे याला घेऊन शॉपिंग आणि असं चांगल्या ठिकाणी किंवा आपल्याला कुठे जायचं आहे छान नटून थटून या ठिकाणी नेण्यासारखा नाही. हा फार गोंधळ घालतो, फार पळापळी करायला लावतो हा. ए शंभू, झाली का तुझी झोप? त्याची आबू झोपली आहे, टेडी बिअर झोपला, कांगारू झोपला, तर शंभू सुद्धा झोपला होता. आणि आता वाजले 11. सो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. सो गाईज, आम्ही मस्त शॉपिंग केली. तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये काय काय आम्ही खरेदी केली नक्की दाखवेल. या शंभू राजाला काहीच घेता आलं नाही कारण याच्या बापाचे कपडेच नव्हते, मात्र याने खूप त्रास दिलेला आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. पंखा लावलाच आहे. तू काय? अहो, तुला लावा, तुला लावा झोपताना तुला लावाचा.